नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जवळा बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. इथे एक हळदी शेतकरी आहेत, त्यांची आपण प्रत्यक्ष मुलाखत घेत आहोत. मित्रांनो, या हळदीला आपण सुरुवातीपासून म्हणजे बेणे प्रक्रियापासून माती उपचारापासून सर्व आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. त्या हळदीचा आपण आज पूर्ण मार्गदर्शन कशा पद्धतीने केलं त्याबद्दल आपण सरांचं मार्गदर्शन घेऊया की नेमकं यांनी काय केलं. आणि आज हा फूट आपण बघतो की टोटल प्लॉट जवळपास याची हाईट कमरेइतकी आहे, बरोबर आहे. म्हणजे आज जवळपास आपली माझी हाईट 5 फूट आहे, 5 फूट 6 इंच माझी हाईट आहे. आज हे 2.5 फुटाचा प्लॉट झालेला आहे. तर हा 2.5 फुटाचा प्लॉट कसा डेव्हलप केला त्यांच्या आपण तोंडून ऐकूया. सर नमस्कार, तुमचा पहिले परिचय द्या.
नमस्कार. भगवान शंकर आंबोरे, राहणार शिर्ला, पोस्ट पुरजळ, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
राईट. मला सांगा सर, तुम्ही कधीपासून हळद करता?
मी सर आमच्या आज्या पंजोबापासून हळद करतो.
बिलकुल, म्हणजे आजा पंजापासून हळद अशी कधी झाली का?
नाही.
बरोबर आहे. आता मला सांगा की तुम्हाला माझा परिचय कसा झाला?
तुमचा परिचय म्हणजे सर मी तुमचे व्हिडिओ बघले आणि तेव्हापासून तुमचा परिचय.
हां, बरं. गेल्या वर्षी तुम्ही हळद केली ती आपल्या पद्धतीनं, तर काय रिझल्ट आला गेल्या वर्षीचा?
आणि काय, हो, गेल्या वर्षी मला सर एकरी म्हणजे म्हणजे एकरभर नव्हती बी हळद. <clears throat> रान शकता इथं आता रान आहे.
बरं,
33 गुंठ्यामध्ये मला 38 क्विंटल हळद
हां, 33 गुंठ्यामध्ये 38 क्विंटल हळद झाली, बरोबर आहे, गेल्या वर्षी. म्हणजे आता यावर्षी, गेल्या वर्षी मी तुमच्याकडे आलतो का?
नाही. फक्त मी तुमचे व्हिडिओ बघून <laughs> बस तेवढंच हे केलं
आपलं फक्त, हां बिलकुल, फक्त व्हिडिओच्या माध्यमातूनच यांनी पूर्ण ट्रीटमेंट दिलेली आहे, तरी 38 क्विंटल हळद झाली.
ट्रीटमेंट.
आता बघा, यावर्षी आपण सुरुवातीपासून यांच्या प्लॉटला डेव्हलप करत आहेत. तर पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, तुम्ही यापूर्वी रासायनिक शेती करत होते का जैविक शेती करत होते?
याच्या आधी रासायनिकच करते.
पूर्ण रासायनिक करायचं.
हां, म्हणजे अन्न
बरं, रासायनिकमध्ये आणि जैविकमध्ये काय फरक वाटला तुम्हाला दोन्हीमध्ये?
जैविकमध्ये म्हणजे कसं झालं सर, जैविकमध्ये जमीन एकदम भुसभुस झाली जमीन, आणि भुसभुस जमीन होऊन जमीन भुसभुस झाल्यामुळं माल बी चांगला निघाला आणि जमिनीची पोत बी सुधारली.
जमीन भुसभुस झाली, पुन्हा चांगला निघाला. Right right right.
नाही तर जमीन अशी नाही तर आमची जमीन कशी होई कडक आणि मग दिसायला चांगली दिसत, हाईट बी वाढ आणि मग माल निघत्या वेळेस काहीच नाही,
पण आता आपल्या पीक बरोबर आहे, हां बरोबर आहे, फक्त हाईट वाढायची, माल निघायचा नाही, बरोबर आहे.
मालच निघायचा नाही.
आता तुम्हाला काय पिकामध्ये बदल दिसतो ज्या या पद्धतीने आपण जे आता पूर्ण आपल्या पद्धतीने जीवाणू वापरून रिझल्ट आणलेला आहे, काय फरक वाटतो तुम्हाला या पूर्ण पानामध्ये, याच्यामध्ये काय फरक वाटतो?
फरक म्हणजे काय, नंबर एकच सर, म्हणजे पानाची साईज अशी आता कीटकनाशक वापरल्या अशी पानाची रुंदी होत नसते, पुन्हा किडकाई हळदीवर, पुन्हा कणसड लागायची.
पानाची साईज, पानाची रुंदी, राईट, हां हा हो
म्हणजे जीवाणू वापरल्यामुळं जमीन एक फुसफुस झाल्यामुळं खेळती हवा हवा खेळायली पांढऱ्यामुळे जबरदस्त वाढ झाली.
हा, बरोबर आहे. पांढऱ्यामुळे संख्या वाढली, बरोबर आहे,
हां, आणि जमीन पुन्हा मोकळी झाली. नाही तर जमीन आमची एकदम कडक चिकट पद्धत राहील.
बरोबर, चिकट राहायची.
चिकट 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 राहील.
बरं, आता तुम्ही या
हळद दिसायला चांगली दिसायची, निघत्या वेळेस काहीच नाही.
बरोबर आहे. आता यावर्षी कोणकोणते बदल तुम्ही केले गेल्या वर्षीपेक्षा?
काहीच नाही सर. यावर्षी तुम्ही सांगल्याप्रमाणे सुरुवातीपासून जीवाणू, तुमचे जीवाणू, ते जीवाणू कल्चर, पुन्हा मायक्रोराजा आणि ट्रायकोडर्मा ते मिक्स करून तुम्ही जसं सांगितलं त्यानुसार ड्रेसिंग केली.
बिलकुल. कोणते कोणते जीवाणू वापरले? हां, राईट, ट्रायकोडर्मा, राईट, आपण ड्रिचिंग केली. ओके, किती वेळा ड्रिचिंग झाली आतापर्यंत?
आता वेळेस दोनदा सर ड्रेसिंग केली जीवाणूची.
जीवाणूचे 2 ड्रिचिंग, आपण जे पहिले 60 दिवसांनी येऊन दिलं होतं त्याच्यामध्ये.
हां, 60 दिवसांनी अनुसार दोनदा केली.
राईट राईट
पुन्हा जीवामृत सोडलं.
राईट राईट एकदा तरी जीवामृत जायलाच पाहिजे.
तुम्ही सांगलं की बाबा महिन्यातून एकदा तरी जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे,
राईट राईट, कारण निवळ कुठल्याही जीवाणू सोडून नाही, त्याला खायला पण द्यायला लागतं.
खायला द्यावाच लागतं.
बरोबर आहे. बघा आता या प्लॉटमध्ये दरवर्षी उमणी लागते, यावर्षी उमणी लागली नाही, काय कारण?
हो, हुमणीला सध्या आता सर हुमणी सुरुवातीला दिसू लागली. मग ते तुम्ही हुमणी क्लिअर दिलेला आहे, ते हुमणी क्लिअर मी एक दिवस पाण्यामध्ये हे करून गूळ टाकून एक दिवस मुरू दिले आणि जीवाणू आणि आग्री 82 सोबत ड्रिचिंग केली.
राईट, हां हां, गुळ टाकून, हां राईट, कालवून दिले, सोडून दिली, ड्रिचिंग केली.
हां, drenching केली.
Right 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 right. आता बघा तुम्ही पूर्ण जैविक पद्धतीनं आपली हळद डेव्हलप केली.
हो
पहिले तुम्ही केमिकलच्या पद्धतीनं केमिकल वापरून हळद डेव्हलप करत होते, दोन्हीमधला खर्च कसा वाटतो?
हो. खर्च म्हणजे सर आतापासून जे समजा 60 दिवसाचा खर्च झाला ते तुम्ही दिल्याप्रमाणे काय 17 का 18 हजार रुपये खर्च झाला 2 एकरमध्ये.
हो, 2 एकरमध्ये, 2 एकरमध्ये 18,000 रुपये खर्च झाला आतापर्यंत.
आणि जे एक म्हणलं असतं तर हे कीटकनाशक म्हणलं असतं तर एक एक ड्रिचिंग 2-2 हजाराचे राहतात.
बरोबर आहे. म्हणजे 2-2 हजाराचे तर आपल्या ड्रेसिंग करायला असतात, 9,000 ड्रेसिंग म्हणलं तर 10-20 हजार रुपये.
हो, पुन्हा रिझल्ट असा नव्हतं येत नव्हता,
हां, हा रिझल्ट येत नव्हता. बरोबर आहे. म्हणजे केमिकलपेक्षा बी हा खर्च कमी आहे आणि रिझल्ट चांगला आहे.
कमी असून पुन्हा जमीन चांगली व्हाली,
सगळ्यात महत्त्वाचा विषय की जमीन चांगली झाली, कारण खर्च काय कमी जास्त होत राहतो, तेवढा देईल बी समजा जमीन, पण जमिनीचं आरोग्य बिघडायला.
जमीन चांगली व्हाली, खर्चाचा विषय नाही. हां,
बरोबर आहे.
खर्चाचा समजा आपण कीटकनाशक तरी वापरलं उत्पन्न होईल, पण जमीन आपली हे व्हाली नाही, जमिनीची पोच कमी व्हाली नाही आणि नाही तर जमीन भुसभुस व्हाली.
हा, राईट राईट. आता दुसरा एक प्रश्न असा आहे की तुम्ही हे जे जीवाणू वापरलेत, या जीवाणूमुळे तुमच्या शेतीला जो फायदा झाला तोच फायदा बाकीच्या लोकांना व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हा वाटतं मग आता ते ना तुमचे प्रॉडक्ट वापरल्याच्या नंतर.
ऐकत नाहीत, आहे का नाही?
हां, तुम्ही आपण ज्या दिवशी तुमचे औषध घेतले त्या दिवशी काही लोक म्हणजे हसू लागले.
हा हा, हसू लागायला लागले. हा, काय म्हणू लागले?
ते आज मला विचारायला की बाबा आम्हाला ह्या हे आणून दे, होम क्लिअर दे, काय करायला काय नाही तुम्ही.
बरोबर बरोबर. हा, बघा मित्रांनो, जेव्हा मी यांच्या गावामध्ये पहिल्यांदा आलो तेव्हा एक 7-8 शेतकरी बसले होते. ते हसत होते की तू कशाला हे असे ऑनलाईनच्या मागं लागला, आहे का नाही?
हां हां,
असं होतं ना, हे असे साहेब लय लोक येतात, सांगतात जातात, डबल काही येत नाहीत, असंच बोलले होते ना, हाच होतं ना.
हो हो हो. हां, त्यांचं म्हणजे आता रोज विचार आहेत मला ते कधी येतात, मला हे जीवन हे पाहिजे.
आज त्यांची काय प्रतिक्रिया आहे? कधी येतात साहेब? जीवाणू कल्चर पाहिजेत, जीवाणू पाहिजेत, कधी येतात?
हां, एक दोन जणांना मी दिले सर माझ्याजवळ, तो म्हणलं ना, मी म्हणले तुला देतो नंतर.
बरोबर. हां, हो, तुम्ही म्हणले दिले म्हणून, राईट. हा, राईट राईट राईट. तर कसं असते बघा, सुरुवातीला कोणाला विश्वास बसत नाही आणि हे साहजिक आहे, कारण बुवा आतापर्यंत हां
हां, कारण मला विश्वास कसा होता सर, कारण मी गेले सर तुमचे हेडो बघले होते आणि आपल्याला जबरदस्त म्हणजे तरी औषध म्हणजे दुसरी कोण आणली मी, काही भेटले काही नाही भेटले.
हां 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 तरी हां काही औषधी भेटले नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही औषध न भेटून 38 वर गेलेत. यावर्षी तर परिपूर्ण नियोजन आहे, 40+ आरामात जायलाच पाहिजे, कारण हा प्लॉट 40+चा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल.
हो 40.
की पानाची रुंदी, पानाची जाडी, फुटव्यांची संख्या.
नंबर 1.
हा, तुम्ही जे म्हटले येताना आता फुटवे संख्या किती किती फुटवे आले सध्या?
3-3 फुटे आहेत सर, कुठं कुठं 2 3.
2 ते 3 फुटवे. मला सांगा की या प्लॉटचं म्हणजे लागवड कधी झालेली?
लागवड 28 मे.
28 मेची, म्हणजे 1 जूनची धरून चला आपण, 28 ते 2 दिवस लागवड येईल.
हां. हो हो हो, 2 3 2.
1 जूनची आपली लागवड आहे, म्हणजे आज किती आहे?
हो,
2 ऑगस्ट, म्हणजे कंप्लीट 2 महिने झाले.
ऑगस्ट म्हणजे 2 महिने, 2 महिने.
60 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. 60 दिवसामध्ये हाईट 2.5 फूट, पानाची रुंदी जवळपास 8 ते 10 इंच, बरोबर आहे.
हो, नंबर 1. पुन्हा पान हिरवीगार आहे.
आणि पानाचा कलर हा एकदम हिरवा आहे, बरोबर आहे.
टेम्परेचर किती आहे?
आता सध्या टेम्परेचर 38 आहे. 38 टेम्परेचरमध्ये पानाची एक बी पान असं मोडलेलं नाही, वाकलेलं नाही, टाईट पान आहे. म्हणजे आता 1 वाजत आहे, 1 वाजता जर पान टाईट होत असेल तर समजायचं तुमच्या हळदीमध्ये क्वालिटी आहे, स्टोरेज चांगले आहे.
हां,
कारण स्टोरेज नसेल तर दुपारच्या वेळी पूर्ण पान असं मुडतं.
बरोबर होते. हळद वाढत.
हेच पाठीमागे एक प्लॉट आहे, तो प्लॉट तुम्हाला दाखवतो मी. त्या प्लॉटचं पूर्णतः नियोजन आपल्या पद्धतीने नाहीये, तर तो प्लॉट असा पूर्ण पिवळा पडलेला आहे, मुरलेला आहे, बरोबर आहे. आणि या प्लॉटचं पूर्ण नियोजन आपल्या पद्धतीने आहे. 100% पान टाईट आहे, म्हणजे 38 टेम्परेचरमध्ये पान टाईट राहत असेल तर समजायचं त्या झाडामध्ये स्टोरेजचं प्रमाण 100% आहे, बरोबर आहे.
पुन्हा हे पाहा तुम्ही,
हा,
कोण सुद्धा नंबर 1.
कोमाची लांबी सुद्धा जवळपास सेंटीमीटर जर बघितली तर भरपूर आपण मोजून दाखवतो तुम्हाला टेपनं. टेप सुद्धा आणलेला आहे मी, कारण मला माहिती आहे की या ठिकाणी पानाची साईज मोठी आहे आणि कोमाची सुद्धा साईज मोठी आहे. कोंब किती लांब आहे, बुंदा किती अंतर आहे.
पुन्हा कांडीचं बेन आहे.
हा, विशेष म्हणजे कांडीचं बेन आहे, बंड्याचं नाही आहे.
बंड्याचं असं तर अजून
आणखीन चांगलं, हा लय सुपर राहिला असतं.
हां, मग तर लय.
ठीक आहे, ओके, काय अडचण नाही. तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
मी शेतकऱ्याला एवढं सांगू इच्छितो की जीवाणू जिथं होईल तिथून जीवाणूचे वापर करावा.
Right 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 right.
जीवाणूशिवाय काहीच नाही, कारण शेती जर करायची असेल तर जीवाणू पाहिजे.
बस शेती करायची असेल तर हा
कारण जमिनीमध्ये जीवाणू नसले, कारण तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही जीवाणू सोडले खताचा वापर कमी होते.
राईट.
कारण की NPK घेणारे जीवाणू, फॉस्फरस जीवाणू, ते जर जमीन सोडले पुन्हा जमिनीची भुसभुस झाली,
हो, सूरज वेगळा जीवाणू, फास्फरस वेगळा जीवाणू, राईट. जमीन भुसभुशीत राहिली, पानामध्ये क्वालिटी यायली, तुमच्या खर्चामध्ये बचत व्हायली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्हाला जैविक शेतीकडे वळणं गरजेचं आहे, बरोबर आहे.
वळावंच लागणार आहे, काळाची गरज.
काळाची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठलंही उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला जैविक शेतीकडेच जावं लागेल, तेव्हाच तुम्हाला उत्पादन मिळेल.
पुन्हा शेणखत त्या जमिनीला खतही नाही सर,
हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, शेणखत नाही है ना.
कत्तही शेणखत नाही, म्हणजे तुमच्या जीवाणूमुळं हळद हे एकही असं म्हणजे कन्न सुद्धा नाही शेणखत
बिलकुल. बघा, विदाऊट शेणखत, राईट राईट, शेणखत यांनी टाकलेलं नाही, कारण शेणखताला मुळावर तुटून आहे, त्यामुळे ते टाकू शकत नाही.
नाहीच. हां, नाहीच.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांनी शेणखत कुठलंच वापरले नाही तरी सुद्धा ही क्वालिटी आहे. नाहीतर असे प्लॉट फक्त शेणखतावर 10-5 टन शेणखत कुजलेलं 100% असेल तरच असा प्लॉट येतो, नाहीतर येत नाही, बरोबर आहे.
हां,
तर या पद्धतीनं
फक्त तुम्ही म्हणल्यानुसार सर मी ते म्हणजे सुरुवातीला तुम्ही म्हणले ना भेसळ डोस टाका, त्याच्यामध्ये थोडा शेणखत हे करून मी हे करून,
हो हो थोडंफार एक दोन गाडी समजा आहे का नाही,
हां, गाडी बी नाही सर, 2 पोते असतात, ते दुसरे कोण आणले सोऱ्यात,
हा 2 पोते, हा सूर्याकडून 2 पोते आणून ते खत टाकलेले, फक्त तेवढंच त्यांनी खत वापरलेलं आहे. ते बी सर म्हटले भट्टी खत तयार करा म्हणून ते टाकलेलं आहे. राईट राईट, भट्टी खत करण्यासाठी आपण वापरलेलं.
हां हां भट्टी खत. हा दुमारच्या वेळेस एकदा आणलं आहे.
राईट. तर मित्रांनो, हे होते आमचे आंबोरे मामा, ज्यांनी गेल्या वर्षी 38चा उतार काढला, यावर्षी सुद्धा 38 प्लस जाणार आहेत, यात काही शंकाच नाही. गावामध्ये सर्वात चांगला प्लॉट सध्या त्यांचा आहे. इथून पुढे त्यांचं सुद्धा हे जे पूर्ण 60 ते 120 दिवसाचं नियोजन आहे ते सुद्धा आपण इथून पुढे कंटिन्यू करणार आहेत. आणि 120 दिवसानंतर तुम्हाला या प्लॉटचा पुन्हा एक व्हिडिओ येणार आहे, जो की 60 दिवसानंतर पहिला कसा प्लॉट मिळेल. या पूर्ण प्लॉटचे तुम्हाला 4 व्हिडिओ मिळतील. पहिला आपला 60 दिवसाचा, दुसरा 120 दिवसाचा आणि तिसरा एक शेवटी, आणि त्याच्यानंतर काढल्यानंतर किती उत्पादन झालं हे सुद्धा आपण तुम्हाला 100% विथ पावती देऊ.
हो, वावर मोजून. गेल्या साली मला असेच एक दोन शेतकरी म्हणे, म्हणजे वावर बकरा असेल तर स्वतः ते काढणारे, त्याला आधी म्हणलं मी एकराचे पैसे देतो, त्यानं मोजलं, कमी रान भरलं, एकराचे पैसे दिले का त्याला मी विश्वास येऊन गेला लोकांना.
हम्म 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 राईट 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 राईट.
मग त्याला मी मुद्दा म्हणलं तुम्ही मोजा म्हणलं, कमी भरले रान आणि तुम्हाला एकराचेच पैसे देतो.
बिलकुल. म्हणजे 33 गुंठ्यामध्ये 38 क्विंटल हळद काढली, म्हणजे गुंठ्यापैकी एका गुंठ्याला 1 क्विंटल हळद काढतो आपलं मानांकन आहे, त्यापेक्षा जास्त यांनी हळद काढलेली आहे. यावर्षी सुद्धा एका गुंठ्यामध्ये 1.25 क्विंटल हळद निघेल आणि बेणं पण जास्त ठेवलं होतं.
पुन्हा बेनं जास्त ठेवतो.
ओके, चला हरकत नाही. तुम्ही अतिशय उत्कृष्ट माहिती आमच्या शेतकऱ्यांना दिली. So thank you, wish you wealth.